दिनकर हरिबडे, माजी सैनिक, राहणार धामणगाव बडे, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांचं धामणगाव बडे भाग 2 गट नंबर 345 मध्ये एक शेत आहे. या शेतामध्ये त्यांनी ह्यावर्षी 6 एकर मका पेरला होता. तो सर्व मका कणसासह चारा विहिरीजवळ जमा केला होता. परंतु शेतातीलच तारांवर स्पार्किंग झाल्यामुळे कणसासह चारा पूर्णपणे जळून खाक झाला आणि त्याबरोबर मक्याच्या चाऱ्याजवळ असलेली PVCचे 150 पाईप 2.5 इंची व शेती लाकडी अवजारेही जळून खाक झाली. ही घटना 8 जानेवारी रोजी संध्याकाळी 4:30 वाजता घडली. त्यावेळेस दिनकर हरिबडे तसेच गुरे चारणारा एक इसमही या घटनेवेळी शेतात होता, परंतु अकस्मात पेट घेतल्यामुळे हे दोघंही काहीच करू शकले नसल्याचं त्यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे महावितरण ऑफिसमध्ये स्पार्किंगची तक्रार करून सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल आजपर्यंत घेण्यात आलेली नाही. यासाठी झालेल्या सर्व नुकसानीची जबाबदारी महावितरण कंपनीकडे असून त्याला महावितरण कंपनी जबाबदार आहेत असे दिनकर हरिबडे यांनी म्हटले आहे. याबद्दलचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा, तहसीलदार साहेब मोताळा तसेच धामणगाव बडे तलाठी यांना दिले आहे.